स्वतःच्या प्यावर भक्कम उभा कसा म्हणतोस मला राव अरे तू इथे काय करतोय तुला शेवटी तू मला इथे सापडला माझ्या सोबत चालना तुझ्या म्हणजे माझ्या घरी माझ्याकडे राहायला चालणार राहू नाही मला राय जायचं मला मलाही तुझ्या अवस्थाच वाटत नाही तुझ्या अवसरच वाटत नाही मला इथेच राहायचं आहे त्रास त्रास घेऊ नकोस नाही ना मी तुम्ही इथेच राहा

हे सगळे सगळ्यां नाही मी सगळे सगळ्यांसरू हे तुझे उपकार सवि सुरू अरे जेव्हा जेव्हा माझी तब्येत खराब झाली आणि मला किडनीची गरज होती तर मी किडनी रोपण रे होतोय पण तुझ्यातला देव माणूस आणि हा सैतानाला माणसात आणलं राहुल माणसात आणलंय तू असं भटकायच ना आता ना तू माझ्या घरी राहायचं बंद करे वाट रे तुझी तिच्या बनी بختي چيا